स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मौजा पाचगाव शिवारात सुरू असलेल्या अवैध रेती वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एका ट्रॅक्टरसह रेती असा एकूण किंमत 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ट्रॅक्टर चालकाविरोधात वरठी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 21 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता दरम्यान पाचगाव शिवार सूर नदीपात्राजवळ घडली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार त्यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सतीश शिवशंकर मडामे, वय 27 वर्षे, राहणार पाचगाव, हा स्वराज कंपनीच्या ट्रॅक्टर क्रमांक MH 36 AL 1847ने विना परवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना आढळून आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत ट्रॅक्टर आणि ट्रॉली ताब्यात घेतली. यामध्ये अंदाजे एक ब्रास रेती होती, ज्याची किंमत 6,000 रुपये इतकी आहे. ट्रॅक्टर आणि ट्रॉलीची एकूण किंमत 6 लाख रुपये असून पोलिसांनी एकूण 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन वरठी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार खापर्डे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.